नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले एक नवीन विषय तुमच्यासाठी, पालक आणि किशोरवयीन मुलांमध्ये स्मार्टफोन का ठरतोय वादाचा विषय? मुलांना काय वाटतं? यामध्ये काही सर्वेक्षणासून सर्वेक्षणामधून काही निरीक्षणं समोर आलेली आहेत. रोज उठून शाळेचे कारण सांगून आजीचा किंवा आपला मोबाईल मुलं घेतात. शाळेच्या प्रोजेक्टची माहिती घ्यायची आहे, एक संदर्भ शोधायचा आहे, अशी एक ना अनेक कारणं सांगून मुलं मुली हे फोन घेतात. कितीतर वेळा लक्ष ठे आपण किती वेळ त्यांच्यावरती लक्ष ठेवणार? असं वाटतं की जाऊन त्यांच्या हातातला फोन काढून घ्यावा. पण पुन्हा असं वाटतं की कदाचित खरंच काहीतरी महत्त्वाचं काम सुरू असेल, मग त्यांच्या हातामध्ये मोबाईल राहू द्यायचा का? पण सारखा सारखा मोबाईल घेणे आपल्याला आवडत नाही. मग ही जी कथा आहे ती प्रत्येक घरातली आहे. मेटा कंपनीविरोधात अमेरिकेतल्या एका पालकानं न्यायालयामध्ये धाव घेतली. आपल्या वयात आलेल्या मुलाच्या बाबतीत पालक अनेकदा जास्त काळजीत असतात. अमेरिकेतील पालकांनी तर एकत्र येत मेटा या फेसबुक आणि इंस्टाग्राम चालवणाऱ्या कंपनीविरोधात न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. यामध्ये आरोप करण्यात आला आहे की त्यांचा अल्गोरिदम अशा पद्धतीने सेट केला आहे की त्यामुळे मुले तासनतास त्यामध्ये गुंतून राहतील. किशोरवयीन मुले त्यांच्या हातात असणारे मोबाईल आणि पालक हा संघर्ष आता जागतिक स्तरावरती अधोरेखित होताना दिसत आहे. या विषयामध्ये नुकतेच अमेरिकेमध्ये सर्वेक्षण झाले. त्यामध्ये या सर्वेक्षणात काही महत्त्वाच्या बाबी समोर आल्या. बहात्तर टक्के अमेरिकन किशोरवयीन मुलांना त्यांच्या आजूबाजूला मोबाईल नसेल तर शांत वाटतं, तर चव्वेचाळीस टक्के मुलांना चिंता वाटत राहते. एकोणसत्तर टक्के मुलांना वाटते की काही छंद किंवा आवडीनिवडींसाठी त्यांना स्मार्टफोन वापरणे सोपे जाते. तर तीस टक्के मुलं अशी आहेत की ज्यांना जीवनशैली मिळवण्यासाठी स्मार्टफोन गरजेचा वाटतो. या सर्वेक्षणात आणखीनही काही आढळून आले, ज्यामध्ये निम्मे पालक हे आपल्या मुलांचे मोबाईल पाहतात आणि राहिलेले निम्मे तर बघतच नाहीत. साधारण प्रत्येक मुलामागे किमान चार पालकांचा आपल्या मुलासोबत स्मार्टफोनवरती जास्त वेळ घालवतात या विषयावरून वाद होतो. त्यामध्ये फक्त मुलांच्या मोबाईलमुळेच नाही तर पालकांच्या मोबाईलमुळे देखील पालक आणि मुले हा संवाद व्यवस्थित होताना दिसत नाही. स्मार्टफोनमुळं पालकही मुलांकडं लक्ष देत नाहीत. या सर्वेमध्ये पालक आणि मुलांची मतं वेगवेगळी असली तरी आणखीन एक महत्त्वाची बाब समोर आली आहे. त्यामध्ये पालक आणि मुलं स्वतः मान्य करतात की फोनमुळं त्यांचा एकमेकांचा संवाद होतच नाही आहे. त्यामुळे एकतीस टक्के पालकांना असं वाटतं की त्यांच्या मुलांशी बोलत असताना स्मार्टफोनमुळं ते डिस्ट्रॅक्ट होतात आणि मुलंही म्हणतात की जेव्हा ते आपल्या पालकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी ते फोनमुळं त्यांच्या पालकांचे लक्ष विचलित झालेले असते. मुख्य म्हणजे शेहेचाळीस टक्के मुलांना ही बाब आपल्या पालकांबाबत वाटते.
आजवर अनेक घटकांतून हे पुढे आले आहे की जे अमेरिकेमध्ये घडतं तेच भारतात घडायला फारसा वेळ लागत नाही. सध्या अनेक पालक आणि मुलांमधील विसंवादाचं कारण हे स्मार्टफोन ठरत आहे. यामध्ये आपल्याला डॉक्टर अद्वैत पाध्ये असं सांगतात की साधारणतः म्हणजे आपल्याकडं असं होतं की जेव्हा कोविडची सुरुवात झाली त्या काळामध्ये मुलांचे ऑनलाईन अभ्यास सुरू झाला. अनेकदा अभ्यास करत असताना अभ्यासच केला जात नाही तर बाकीही गोष्टी बघितल्या जातात. आता तर अगदी शाळा, क्लास सगळ्याच गोष्टी ऑनलाईनच झाल्या आहेत. त्यामुळे स्मार्टफोन मुलांच्या हातात आले आहेत. मुलांना या गोष्टीतून तोटे असू शकतात हे त्यांच्या लक्षातच येत नाही. पण पालकांना त्याचे गांभीर्य माहीत असते आणि त्यातून पालक आणि मुलं यांचा विसंवाद व्हायला सुरुवात होत असते. यामध्ये ते असंही सांगतात की कोविडनंतर अशा केसेस पुढं आलेल्या आहेत किंवा वाढलेल्या आहेत ज्यामध्ये मुले तर फार जास्त स्मार्टफोनचा आहारी गेलेले आहेत आणि मुला पालकांचे म्हणणे असते की अभ्यासासाठी हातात घेतलेला मोबाईल हा अनेकदा दुसऱ्या कारणासाठी वापरला जातो. मुलं त्यावरती रील, सोशल मीडिया, मूवी, अभ्यास करा असे सांगून सगळेच करतात, पण त्यातून जागरण, झोप न येणं, चिडचिड या गोष्टी होतात, झोपेच्या समस्या येतात. अर्थातच सगळ्याचा परिणाम कौटुंबिक वातावरणावरती होतो. स्मार्टफोनच्या अतिवापराचे केसेस येतात तेव्हा ते व्यसनाकडे जातंय आणि व्यसन लागतंय हे सुद्धा बरेचदा लक्षात आलेलं आहे. भारतात अमेरिकेच्या तुलनेमध्ये हे प्रमाण कमी आहे, मात्र हे प्रमाण वाढू नये याची खबरदारी मुलांची, पालकांची आणि समाज म्हणून आपली देखील आहे. यासाठी मुलांबरोबर संवाद वाढवणे गरजेचे आहे. तसेच गोष्टी हाताबाहेर जाण्याआधी त्या संवाद आणि शिस्तीच्या चौकटीत कशा बसवता येतील यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे, नाही का? व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर नक्की शेअर करा, लाईक करा. काळजी घ्या स्वतःची. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.